नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छोटीशी मोती फुलांची रांगोळी कशी बनवायची ते शिकणार आहे. देवासमोर ठेवण्याकरता फुलाची छोटीशी रांगोळी. ती रांगोळी बनवण्याकरता लागणारे साहित्य: पांढरे मोती, रंगीत मोती, मी पिवळा कलर घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कलर ह्याच्यात वापरू शकतात. हे दोघे 6 नंबरचे मोती घेतलेले आहे. नायलॉन धागा 50 नंबरचा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता रांगोळी बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सुई घेतली, सुईत धागा ओवून घेतला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 6 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे 6 पांढरे मोती ओवून घेतले पहा, आणि आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तर ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊया. ही मी सुई बाहेर काढून घेतली. रांगोळी एकदम सोपी आणि सुंदर आहे. छोटीशी नाजूक अशी फुलाची रांगोळी मी तुम्हाला आज शिकवत आहे. हे पहा, आता मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, 2 पिवळे मोती घ्यायचे, 2 पांढरे मोती घ्यायचे, 2 पिवळे, 1 पांढरा, 2 पिवळे असे 5 मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. 2 पिवळे, 1 पांढरा, 2 पिवळे असे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे. हे पहा, 6 मोत्यांचा गोल केला, 2 पिवळे, 1 पांढरा, 2 पिवळे असे 5 मोती आपण ओवून घेतले. आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई अशी परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे इथे आपली एक पाकळी तयार झाली. आता आपण शेजारच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई बाहेर काढली.
परत आता आपण 2 पिवळे, आता आपल्याला 4 मोती ओवायचे. आधी आपण 5 ओवले, आता 4 ओवायचे, एक पांढरा आणि एक पिवळा, असे 4 मोती आपण ओवून घेतले. आणि हा जो पिवळा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. पहा, ही अशी दुसरी पाकळी तयार झाली. आपल्याला 6 पाकळ्या बनवायच्या आहे. आणि परत आपण पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. परत आता आपल्याला 2 पिवळे, हे पहा, 2 पिवळे, एक पांढरा आणि एक पिवळा, 4 मोती आपण धाग्यात ओवून घेतलेले आहे. आणि परत ह्या पिवळ्या मोत्यातून आपल्याला सुईवरती बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा. आणि ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, असे 2 पांढऱ्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला 2 पिवळे, हे पहा, हे 2 पिवळे मोती ओवून घेतले, एक पांढरा आणि एक पिवळा, असे 4 मोती आपण धाग्यात ओवून घेतले. आणि ह्या एका पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आणि परत हा एक पिवळा हा एक पांढरा मोती आणि हा एक पांढरा, अशा ह्या 2 मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आपल्याला 2 पिवळे,
श्री स्वामी समर्थ.
एक पांढरा आणि एक पिवळा, असे 4 मोती आपण ओवून घेतले. आणि परत आता ह्या एका पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा, हा असा धागा ओढून घेतला. आता इथे आपल्या ह्या 5 पाकळ्या तयार झाल्या पहा. हा 5 पाकळ्या तयार झाल्यानंतर आपला इथे हा छोटा असा षटकोन तयार होतो. आता आपल्याला 6वी पाकळी बनवायची आहे. तर 6वी पाकळी कशी बनवायची? हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढली. आपल्याला 6वी पाकळी बनवायची आहे. आता आपण काय करणार आहे, हा एक पिवळा मोती आहे, त्याच्यातून सुई आपण अशी खालच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता 3 मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे. आपल्या इथे ऑलरेडी 3 मोती आहे, हा पिवळा, हा पांढरा, हा पिवळा, असे 3 मोती आपले इथे आहेत.
श्री स्वामी समर्थ.
तर आता आपण एक पिवळा, एक पांढरा आणि एक पिवळा, असे 3 मोती आपण ओवून घेतले. पहा, हे 3 मोती आपण ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून आपण धागा काढलेला आहे. पहा, तर आता ह्या मोत्यातून आपल्याला सुई वरती काढायची आहे. ही अशी सुई आपण वरती काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपला हा छोटासा षटकोन तयार झाला. पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली आपण. नंतर हे 2 पिवळे मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आपल्याला. आणि सेंटरमधला जो पांढरा मोती आहे, आता हे जे आपण 6 पांढरे मोती घातलेले षटकोनातले, त्याच्यात त्या 6 मोत्यांच्या भोवती आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, हा पांढरा मोती. आता आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. 5 मोत्यांचा गोल आपल्याला इथे करायचा आहे. हा एक मोती आणि 4 पांढरे मोती आपण धाग्यात ओवून घेऊ.
श्री स्वामी समर्थ.
हे 4 पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. अशी सुई बाहेर काढून घेतली पहा. आणि आता परत आपल्याला तिथेच डिझाईन करायची आहे. आता आपण हा 5 मोत्यांचा गोल तयार केला. आता आपण हा एक पांढरा मोती आणि त्याच्यावरचा एक पांढरा मोती अशी ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतलेला आहे.
श्री स्वामी समर्थ.
आता आपण 5 पिवळे मोती ओवून घेऊ. हे पहा, 1 2 3 4 5, 6 मोत्यांचा गोल आपल्याला करायचा आहे. आणि आपण हा एक मोती पांढरा त्याच्यातून सुई बाहेर काढणारे हा धागा दिसतो आहे, अशी सुई बाहेर काढून घेतली. इथे आपला 6 मोत्यांचा गोल तयार झाला पहा. आणि आता आपण लगेच त्याच्या पुढच्या एका मोत्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे पांढऱ्या मोत्यातनं. आपण इथे 5 मोती ओवले. आता आपल्याला हा एक पांढरा आणि हा एक पिवळा हे 2 मोती इथे आहे, 6चा गोल करायचा. आता आपण इथे 4 मोती पिवळे ओवून घेऊ.
श्री स्वामी समर्थ.
4, हे 4 पिवळे मोती आपण ओवून घेतले. आणि आता आपल्याला ह्या पिवळ्या मोत्यातून आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची आहे. इथे आपले हे 2 गोल तयार झाले पहा. आता आपल्याला ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई आणायची आहे. तर ती सुई कशी आणायची आता पहा. आता आपण हे 3 पिवळे मोती, हे 2, ह्याच्यातून सुई बाहेर काढली.
नंतर 1 2 3 ह्या 3 मोत्यातून सुई बाहेर काढू, सलग 3 मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा. आणि आता आपल्याला हे 2 मोती आणि 4 मोती, 3 मोती आणि 5 मोत्यांचा गोल करायचा. इथे आपण 6 मोत्यांचे गोल केले, इथे आता आपल्याला 5 मोत्यांचा गोल बनवायचा. आता हे 2 मोती आणि 3 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 3 मोती ओवून घेतले आणि हा जो मोती आहे त्याच्यातून आणि धागा काढलेला मोती त्याच्यातून अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. ही इथे आपली डिझाईन तयार झाली पहा. आता आपल्याला ह्या गोलातला हा पांढरा मोती इथे यायचा आहे, तर आपण ह्या 2 पांढऱ्या ह्या पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि हा एक पिवळा मोती, हा एक पांढरा मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली आणि आता परत आपण 1 2 3 ह्या 3 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. आता परत आपल्याला इथे धाग्यामध्ये 4 मोती ओवून घ्यायचे आहे, 5 मोत्यांचा पांढरा गोल करायचा आहे. तर आता आपण 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. 2 3 आणि 4. हे 4 पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे पहा. हा असा धागा आपण ओढून घेतला. हा इथे आपला 5 मोत्यांचा गोल तयार झाला. आता परत आपण हे 2 पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आता परत इथे आपल्याला 6 मोत्यांचा गोल करायचा आहे. तर आपण हा एक पांढरा मोती आणि 5 पिवळे मोती ओवून घेणार आहे. पहा, 5 पिवळे मोती मी आता धाग्यामध्ये ओवून घेते आहे. हे 5 मोती ओवून घेतले आणि हा जो पांढरा मोती हा धागा दिसतोय त्याच्यातनं सुई आपल्याला परत समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे. हा आपला इथे एक गोल तयार झाला पहा. आणि आता आपण लगेच शेजारच्या मोत्यातूनही सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता आपल्याला 4 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. जशी आपण पहिली डिझाईन केली पानाची त्या तशीच ही डिझाईन इथे आपल्याला बनवायची आहे. हे पहा, हे 4 मोती ओवून घेतले आणि 1 आणि 2 हे 2 मोती. ते आता आपण ह्या एका पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. पहा, ही इथे आपली डिझाईन तयार झाली. आता आपल्याला ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. तर आता परत आपण सुई फिरवून घेतली. पहा, आता हा पांढरा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. नंतर हे 2 पिवळे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि परत आता आपल्याला 1 2 3 हे सलगचे 3 पिवळे मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, जास्त जोराचाही धागा ओढायचा नाही. आता आपले हे 2 मोती इथे आहे. आता आपल्याला 5चा गोल करायचा. आता आपण 3 मोती पिवळे धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे पहा, हे 3 पिवळे मोती हे ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. त्याच्यासमोरचा हा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि धागा निघाला एक मोती. असे ह्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, ही इथे आपली दुसरी डिझाईन तयार झाली. आता आपल्याला पुढच्या ह्या मोत्यात सुई आणायची आहे. तर आता आपण हे 2 पिवळे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. 2 पाकळ्या आपल्या झालेल्या आहे. आता परत आपण हे 3 पिवळे मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढणार आहे. पहा, आणि 1 2 3 4 5 या 5 मोत्यातून सुई परत आपल्याला फिरवायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि परत हे 2 पिवळे मोती आणि हा एक पांढरा मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला 4 पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1 2 3 4 हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हा धागा दिसतोय त्याच्यातूनच आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे. धागा ओढून घ्यायचा. हे पहा, हा आपला इथे 5 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आणि आता परत आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे 6 मोत्यांचा गोल करायचा. आता 5 पिवळे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेऊ.
हे 5 मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. पहा, धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे आणि आता त्याच्या शेजारचा पांढरा मोती त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता पहा, इथे आपण 6 मोत्यांचा गोल केला, इथे 6 मोत्यांचा गोल करायचा. आता हा पिवळा मोती आणि हा पांढरा मोती, हे 2 मोती इथे आहे. आता आपण धाग्यामध्ये 4 मोती पिवळे ओवून घेऊ. हे 4 पिवळे मोती ओवून घेतले आणि एक हा पिवळा आणि हा पांढरा अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपल्याला परत ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई आणायची आहे. आता इथे आपल्याला एक तिसरा गोल बनवायचा आहे. तर हे 2 मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा आणि परत हे 3 सलगचे पिवळे मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण ह्या 3 मोत्यांमधनं बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. आता परत हे 2 मोती इथे आहे, 5चा गोल करायचा आहे. आता आपण 5 मोती धाग्यामध्ये 3 मोती येऊन 5 मोत्यांचा गोल करण्याकरता 3 मोती धाग्यात ओवून घेतले. पहा, हे 3 मोती ओवून घेतले आणि ह्या 2 मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. हा एक मोती आणि धागा काढलेला एक मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा. आणि आता आपल्याला ह्या गोलातल्या ह्या पांढऱ्या मोत्यात सुई आणायची. तर आता हे पिवळे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू पहा. हे 2 पिवळे मोती, परत हे हा पिवळा मोती, नंतर हा पांढरा मोती अशी सुई बाहेर काढली. नंतर आपल्याला ह्या सेंटरमधल्या मोत्यात सुई आणायची पांढऱ्या, तर त्याच्याजवळचे हे 2 पिवळे मोती आणि हा पांढरा मोती अशी सुई आपण 3 मोत्यातनं बाहेर काढलेली आहे. आपल्याला 3 पानं अजून बनवायची आहे. 3 पानं आपले झालेले, 6 पानं आपल्याला एकूण इथे बनवायचे आहे. हे पहा, आता आपण परत 4 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. 1, 2, 3, 4. हे 4 पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि हा एक मोती अशी सुई आपण बाहेर काढली. 5 मोत्यांचा गोल केला. पहा, आपण इथे हा गोल झालेला आहे. आणि आता परत आपल्याला 1 आणि 2 ह्या 2 मोत्यांमध्ये सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता परत आपल्याला 5 पिवळे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे पहा, आपली सुंदर अशी देवाजवळ ठेवण्याकरता फुलाची रांगोळी इथे तयार होत आलेली आहे.
हे 5 मोती पिवळे ओवून घेतले. ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, त्याच्यातून सुई आपण परत बाहेर काढली आणि लगेच हा एक पांढरा मोती शेजारचा त्याच्यातूनही सुई आपण बाहेर काढली. हे 2 मोती आणि 4 पिवळे मोती असे आपल्याला 6 मोत्यांचा गोल करायचा आहे. हे पहा, मी 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि ह्या पिवळ्या मोत्यातून सुईवरती काढली पहा आणि परत हा एक पांढरा मोती ह्याच्यातून सुईवरती काढली आणि आता ह्या 2 मोत्यांमध्ये सुई आणायची, एक गोल तिथे बनवायचा, तिसरा पिवळ्या मोत्यांचा. तर आता आपण ह्या 3 मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढली. नंतर हा एक मोती आणि हा एक मोती असे हे 2 पिवळे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला 5 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. परत आपण 3 मोती धाग्यात ओवून घेऊ. 3 मोती ओवून घेतले पहा आणि ज्या मोत्यातून धागा काढला तो एक मोती आणि त्याच्या समोरचा एक मोती असे ह्या 2 मोत्यांमधनं सुई परत आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढायचा आहे. आता आपल्याला ह्या गोलातला हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे, ह्याच्यात सुई आणायची. तर आता आपण हे 3 पिवळे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. नंतर त्याच्या पुढचा एक पांढरा मोती त्याच्यातूनही सुई बाहेर काढली आणि आता हे 2 पिवळे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि हा सेंटरमधला पांढरा मोती. आता हा एक पांढरा मोती इथे आपला आहे. आता आपल्याला 4 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. 1, 2, 3 आणि 4 हे 4 मोती ओवून घेतले. 5 मोत्यांचा गोल आपण इथे तयार केला पहा. हा असा 5 मोत्यांचा गोल आपला झाला. आणि आता परत आपल्याला असंच पान इकडे बनवायचं आहे. तर आपण ह्या 2 मोत्यांमधनं परत सुई अशी बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता हा एक मोती, 6 मोत्यांचा गोल करायचा. पिवळे 5 मोती परत आपण धाग्यामध्ये ओवून घेऊ. आता आपल्याला एक शेवटचं पान बनवायचं आहे. हे आपलं पाचवं पान इथे तयार झालेलं आहे. हे पहा, मी हे 5 मोती धाग्यात ओवून घेतलेले आहे पिवळे आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि हा जो पांढरा मोती लगतचा त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता पहा, हा एक पिवळा मोती आणि हा एक पांढरा मोती, हे 2 मोती आहे. 6चा गोल करायचा. आता आपण परत इथे 4 पिवळे मोती ओवून घेऊ.
हे 4 पिवळे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुईवरती काढू आपण. हा पिवळा मोती ह्याच्यातनं सुईवरती काढली पहा, हा असा गोल तयार झाला. आता आपल्याला वरती ह्या 2 मोत्यांमध्ये सुई आणायची आहे. 5 मोत्यांचा गोल करायचा. तर आपण काय करणार आहे, ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आहे. आता आपण हा एक पांढरा मोती गोलातला त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली पांढऱ्या मोत्यातनं आणि 1 2 3 ह्या 3 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. 1 2 3 4 5 ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई आपल्याला आणायची आहे. तर हे 2 पिवळे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा, अशी सुई बाहेर काढली आणि 1 2 3 हे 3 मोती सलगचे ह्याच्यातून सुई परत आपण समोरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे 5 मोत्यांचा गोल बनवायचा आहे. आता आपण 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. आता आपलं एक पान बनवायचं राहिलेलं आहे. हे 3 मोती ओवून घेतले आणि ह्या 2 मोत्यातून सुई आपण समोरच्या दिशेने बाहेर काढून घेतली पहा. हे असं पान इथे आपलं तयार झालं. आता आपला हा एकच मोती राहिलेला आहे गोलातला. आता आपण काय करणार आहे, हे 2 पिवळे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. 1 2 3 4 हे सलगचे 4 पिवळे मोती आपण त्याच्यातूनही सुई बाहेर काढू. आपलं एक शेवटचंच पान आता बाकी राहिलेलं आहे. आता हे 2 पिवळे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. नंतर हा एक पिवळा मोती त्याच्यातूनही सुई बाहेर काढली. नंतर हा एक पांढरा मोती त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली. आता आपल्याला हा एकच मोती आहे, त्याच्यात आपल्याला गोल डिझाईन बनवायची आहे. हे पहा, हा पिवळा मोती, नंतर हा पिवळा मोती आणि हा पांढरा मोती अशी सुई आपण बाहेर काढली. आता आपल्याला हा पांढरा मोती इथे आहे, तर 4 पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. 5 मोत्यांचा गोल आपल्याला बनवायचा आहे. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातूनच सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची आहे. हा इथे आपला 5 मोत्यांचा गोल झाला.
आणि आता आपण सुई फिरवून घेतली, 1 आणि 2 ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे पहा. आणि आता आपल्याला 5 पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली सुंदर अशी देवाजवळ ठेवण्याकरता छोटीशी नाजूक अशी फुलाची रांगोळी इथे तयार होत आलेली आहे. हे पहा, परत 5 मोती मी धाग्यात ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली पहा. ह्याची सुई बाहेर काढली, लगेच लगतच्या पांढऱ्या मोत्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. आणि आता पहा, 1 आणि 2 हे दोन पांढरे मोती आहे. 6 मोत्यांचा गोल करायचा आहे. तर आपण 4 मोती धाग्यात ओवून घेऊ. हे पहा, मी आता 4 मोती धाग्यात ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला 6 मोत्यांचा एक गोल बनवायचा आहे. तर ह्या एका पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्याशी सुई बाहेर काढली. हा एक पांढरा मोती, ह्याच्यातूनही सुई बाहेर काढली. आता आपल्याला ह्या दोन मोत्यांमध्ये सुई आणायची आहे. तर आपण हे दोन पिवळे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा. आणि हे 3 पिवळे मोती सलगचे त्याच्यातूनही सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला इथे 3 मोती पिवळे ओवून घ्यायचे आहे. आता आपण 3 पिवळे मोती ओवून घेऊ. अशा प्रकारे आपली ही डिझाईन इथे फुलाची तयार झाली पहा. हे 3 मोती ओवून घेतले. हा शेवटचा 5 मोत्यांचा गोल आपण इथे तयार करून घेतलेला आहे. हे पहा, आता आपण ह्या 2 मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हा एक मोती आणि धागा काढलेला एक मोती, अशी आपण सुई बाहेर निघालेली आहे. आणि आता इथे मी गाठ पाडून घेणार आहे. माझा धागा संपलेला आहे, त्याच्याकरता मी आता इथेच गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, हा धागा काढलेला आहे आणि इथे मी ही गाठ पाडून घेतली पहा. हा असा छोटूसा धागा बाहेर निघालेला आहे, त्याला मी असा ओढून घेतलेला आहे आणि आपली इथे छोटूशी अशी महिरप तयार झाली आहे पहा. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, देवाजवळ ठेवण्याकरता छोटूशी अशी महिरप आपले फुलांची रांगोळी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.